राजा आणि sonam raghuwanshi यांचं अकरा मे रोजी लग्न झालं. ते वीस मे रोजी हनीमूनसाठी शिलाँगला गेले. आधी त्यांनी गुवाहाटी येथील कामाख्या देवीचं दर्शन घेऊन तेवीस मे रोजी मेघालयातील शिलाँगला निघाले. त्यानंतर बेपत्ता झाल्याची बातमी समोर आली. हनीमूनला गेल्यानंतर बेपत्ता झालेल्या raja raghuvanshi आणि त्याची पत्नी सोनम यांच्या प्रकरणाने धक्कादायक वळण घेतलं. राजा रघुवंशीची हत्या सोनमनेच केल्याचं पोलीस तपासातून समोर आलं. पोलिसांनी सोनमसह तिघांना अटक केली आहे. अठ्ठावीस दिवसांपूर्वी ज्याच्यासोबत सात फेरे घेतले आणि ज्याच्या नावाचं कुंकू लावलं त्यालाच अवघ्या काही दिवसात संपवलं. raja raghuvanshi हत्या प्रकरणात झालेल्या नव्या खुलाशाने सगळीकडे खळबळ उडाली आहे. सोनम वीस मे रोजी राजा रघुवंशी सोबत हनीमूनसाठी इंदोरवरून निघाली होती. दोघेही मेघालयात फिरत असताना तेवीस मे रोजी अचानक बेपत्ता झाले. त्यानंतर दोन जून रोजी राजाचा मृतदेह सापडला आणि प्रकरणातील गूढ वाढलं. शिलाँगमध्ये फिरत असताना सोनम राजाला निर्मनुष्य ठिकाणी घेऊन गेली. त्यावेळी तिच्यासोबत तीन जण होते. तिथे राजाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आणि मृतदेह दरीत टाकण्यात आलं. हत्येच्या प्रकरणात आपल्यावर संशय येऊ नये म्हणून सोनमने तिच्या अंगावरील पांढरा शर्ट आणि पर्स ही मृतदेहाच्या शेजारी टाकली होती. तेवीस मे रोजी राजाची हत्या केल्यापासून ती फरार होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनमने राजाची हत्या करण्यासाठी पैसे दिले होते. तीन जणांना पैसे देऊन शिलाँगमध्ये नेलं होतं. त्यांच्या मदतीने तिने राजाची हत्या केली. पोलिसांनी उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथे सोनमला अटक केली. त्याचबरोबर या हत्या प्रकरणात सहभाग असलेल्या तिघांपैकी दोघांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. एक जण फरार आहे. raja raghuvanshi आणि सोनमचे अकरा मे रोजी इंदोरमध्ये लग्न झाले होते. लग्नानंतर नऊ दिवसांनी म्हणजे वीस मे रोजी ते मेघालयाला पोहोचले. तेवीस मे रोजी शिलाँगमधील नोंग्रियांट गावातील डबल डेकर लिव्हिंग रूट पूल बघण्यासाठी गेले होते. त्यानंतर बेपत्ता झाले. चोवीस मे रोजी त्यांनी फिरण्यासाठी भाड्याने घेतलेली स्कूटर पोलिसांना सापडली. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार सोनमनंच भाडोत्री हल्लेखोरांना पती राजा रघुवंशीची हत्येची सुपारी दिली होती. हत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट असलं तरी या प्रकरणात मिळालेल्या नाट्यमय वळणामुळे पोलीस देखील चक्रावून गेले आहेत. राजाच्या कुटुंबियांनी यापूर्वी सीबीआय चौकशीची मागणी केली होती, पण सोनमवरील आरोपांमुळे त्यांना धक्का बसला आहे. राजाच्या भावाने सोनमला आरोपी म्हणून स्वीकारण्यास नकार दिला आहे. दुसरीकडे मेघालयाचे मुख्यमंत्री कॅनरॉड संगमा यांनी पोलिसांचे कौतुक केले आहे, पण सोनमच्या वडिलांनी मेघालय पोलीस आणि मुख्यमंत्र्यांवर खोटं बोलल्याचा आरोप केला आहे. आता अनेक प्रश्नांची उत्तरे अद्याप मिळालेली नाहीत. सोनमकडून हत्येमागील हेतू शोधण्याचा पोलीस प्रयत्न करत आहेत.
और मेघालय पुलिस और मध्य प्रदेश पुलिस के लगातार हम लोग संपर्क में हैं. बहुत ही जल्दी उनकी टीम यहाँ पर आएगी और जो सोनम है, अग्रिम विधिक कार्रवाई उनके द्वारा इस प्रकरण में की जाएगी.
परिवार से उनकी बात हुई सर?
प्रथम दृष्टि
परिवार को ही सोनम ने जो जानकारी मिली थी, परिवार को ही आज सोनम ने रात में ढाबे से फ़ोन किया था और उनके परिवार ने फिर अ, सूचना दी मध्य प्रदेश पुलिस को। मध्य प्रदेश पुलिस ने हमें सूचना दी।
माँ हूँ, फांसी की सज़ा से ही बढ़ के सज़ा चाहती हूँ। मैं तो सोचती हूँ उसको जिंदा जलाया जाए। जब मेरे लड़के के साथ उसने ऐसा करा तो मैं मतलब समाज में से उनको हटाया जाए। जिसने भी हत्या करवाई उससे कड़ी से कड़ी सज़ा मिलना चाहिए। मेरा बच्चा किस हालत में था, कैसा तड़पा था, और अगर वो सोनम उससे इतना प्यार करती थी तो वो राजा को छोड़ के इस हालत में नहीं जा सकती थी। और सोनम सुरक्षित कैसी है, सोनम के ऊपर एक खरोंच क्यों नहीं आया?
रात के एक बज रहे थे, हम यहीं पे थे। उधर वो पीछे से आती हैं, फिर वहाँ पे कुछ लोग बैठे रहते हैं फैमिली मेम्बर, उनसे कुछ हेल्प मांगती है, मतलब मोबाइल तो वो नहीं देते हैं। फिर वो मेरे पास आती हैं, बोलती हैं कि भैया अपना मोबाइल दे दीजिए, कॉल करना है। तो हम हाँ वो हमसे फिर हम अपना मोबाइल उनको देते हैं, वो अपने फैमिली से किसी से बात करती है, कुछ देर बात ही करती है, फिर रोने लगती है। फिर हम उनके फैमिली से बात करते हैं, उनको बताते हैं वो यहाँ पे हैं, इस स्टेट में, इस ज़िले में। फिर कॉल कट हो जाता है, मतलब फिर वो हम उनको पानी देते हैं, वहाँ पे वो जाके बैठ के पीती हैं कुछ देर बाद, और मेंटली सही नहीं थी।
हाँ जी।
आ, फिर कुछ देर बाद उनके भाई का भी कॉल आता है, फिर दोबारा बात कराते हैं उनसे जी मेरे नंबर पे।
आपके नंबर पे। जी, फिर?
आ, फिर उसके बाद उनके भाई जब बोलते हैं कि एक बार लोकल पुलिस थाने को आप इन्फॉर्म कर दीजिए, तो हम पुलिस वाले कॉल करते हैं, वो लोग भी आते हैं कुछ देर बाद, उनसे बातचीत करते हैं पूरा समझ मतलब उनके बाद फिर और भी लोग आते हैं।
या भयानक हनीमून हत्या प्रकरणामुळे आणखी रहस्य उलगडणार असल्याची माहिती समोर येत आहे.